नमस्कार मित्रांनो, मी रोहन, Maharashtra Car News YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण परत एकदा आलो तुळजाभवानी कार्स या ठिकाणी. जबरदस्त स्टॉक आणलेला आहे आपण यावेळी. डिझेलमध्ये गाड्या आहेत, पेट्रोलमध्ये आहेत, CNGमध्ये देखील गाड्या आहेत. एकदम कमी बजेटमध्ये पासून ते मोठ्या बजेटपर्यंत आपल्याला गाड्या या ठिकाणी बघायला भेटतील. तर नमस्कार, आपल्याला या ठिकाणी थोडीशी माहिती सांगा.
सर्वप्रथम सर्वांना गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपलं शॉप आहे पुणे सातारा रोडला राव हॉस्पिटल समोर, तुळजाभवानी कार्स या नावाने. खरं तर हा व्हिडिओ आपण एक 2-3 दिवसापूर्वीच बनवायला पाहिजे होता, कारण गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आपले जे कस्टमर आहेत त्यांना नवीन नवीन गाड्या त्यांना आपण पाठवायला पाहिजे होत्या, पण थोडा आपल्याला व्हिडिओ बनवायला लेट झाला. तरी पण आपल्याकडं आत्ता सध्याला नवीन स्टॉकमध्ये ब्रिजा आलेले आहे 2017ची ZDI plus. Running तिची आहे 73,000च्या आसपास आहे. सिंगल ओनर गाडी आहे, गुड कंडिशनमध्ये, रेड कलरची गाडी आहे. 8,25,000ला आपण ती कोट केलेली आहे.
एक नंबर गाडी एक कंडिशन जर बघितली व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघता येईल गाडीची कंडिशन कशी आहे, एक नंबर आहे. आणि टायर्स वगैरे मॅकविल आहेत गाडीला, हे देखील तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.
त्यानंतर एस क्रॉस आहे, 2019चं मॉडेल आहे आपल्याकडं. डिझेलमध्येच गाडी आहे ते पण. 8,90,000 रुपये आपण तिची कोट केलेली आहे. 26,000 फक्त चाललेले आहे. डिझेलमध्ये गाडी आहे, न्यू ब्लूमध्ये गाडी आहे. टायर कंडिशन वगैरे गुड आहे, पूर्ण कंपनी हिस्ट्रीमध्ये गाडी आहे ती.
चला, हे देखील तुम्ही पाहू शकता. स्क्रीनवर नंबर देखील आहे आपला, या ठिकाणी तुम्ही कॉल करा, डिटेल्स घ्या आणि आपला रेफरन्स सांगायला विसरू नका. महाराष्ट्र कारचा नक्की रेफरन्स सांगा.
त्यानंतर आपल्याकडे Swift आहे 2019 डिझेलमधली, रेड कलरमध्ये आहे. तिचे आपण 6,90,000 रुपये कोट केलेले आहेत. निगोशिएबल होईल. प्रत्येक गाडीमध्ये थोडीफार किंमत कमी करतो आपण, कमी जास्त करून गाडी देतो. ते साधारणतः 1 लाखाच्या आसपास रनिंग आहे तिची.
चला, हे देखील पाहू शकता, रेड कलरमध्ये डिझेल आहे, पाहू शकतात गाडी.
तर Polo एक आहे आपल्याकडे 2017ची, डिझेलमध्येच आहे, MH 20मध्ये आहे, औरंगाबाद पासिंगची आहे. 5,85,000 रुपये आपण कोट केलेलं आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे ती.
चला, हे देखील पाहू शकतात की व्हाईट कलरमध्ये स्क्रॅचलेस डिझेल Polo आहे. हे देखील पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. ओव्हरऑल कंडिशन एक नंबर आहे गाडीची, एकदम छान. हे देखील पहा.
यानंतर वॅगनर आहे आपल्याकडे न्यू लुकमधली, 2020चं मॉडेल आहे, पेट्रोल प्लस CNG आहे. 6,20,000 रुपये आपण सांगितलेले आहेत, थोडेफार कमी होतील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, 85 ते 90 हजाराच्या आसपास रनिंग झालेलं आहे. कंपनी हिस्ट्रीमध्ये गाडी मिळाली आहे पण.
चला, हे देखील पाहू शकतात की गाडी एकदम छान आहे, कंपनी CNG आहे, ॲव्हरेज देखील खूप छान आहे गाडीला. हे देखील तुम्ही पाहू शकतात का व्हिडिओच्या माध्यमातून.
यानंतर क्विड आहे आपल्याकडे 2022ची, एकदम कमी चालेल, फक्त 13,000 रनिंग झालेले आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, सगळे टायर बटन आहेत, कंपनी हिस्ट्रीमध्ये आहे. ही आपण 4,70,000 रुपये कोट केलेले आहे, थोडेफार कमी होतील याच्यामध्ये पण.
चला, हे देखील पाहू शकतात की क्विड आहे आणि सिल्वर कलरमध्ये एकदम छान गाडी आहे, स्क्रॅचलेस, रनिंग फक्त 13,000 आहे, कमी चाललेली गाडी आहे आणि एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. हे देखील पाहू शकतात.
यानंतर एक सेलेरो आहे आपल्याकडं, CNG पेट्रोलमध्ये आहे, MH 12मध्येच आहे, पेट्रोल CNGमध्ये गाडी आहे ती. ते 2021ची गाडी आहे, 6 लाख रुपयाला आपण कोट केलेलं आहे, सिंगल ओनर. तिची रनिंग 70च्या आसपास आहे, व्हाईट कलरमध्ये.
व्हाईट कलरमध्ये सिल्वर आहे, एकदम छान आणि गुड कंडिशनमध्ये. आतनं जर सीट कवर पाहिले तर एकदम छान कंडिशनमध्ये आहेत, इंटिरियर वगैरे.
त्यानंतर लो बजेटला आपल्याकडे एक i20 आहे, 2010ची, पेट्रोलमध्ये आहे. 2,70,000 रुपये आपण कोट केलेले आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे ती.
चला, हे देखील पाहू शकता की लो बजेटमध्ये i20 petrol एकदम छान आहे, मॅक्विल वगैरे आहे, टॉप वेरियंट आहे हे. हे देखील पाहू शकतात. पुढची.
यानंतर आपल्याकडे ERTIGA आहे, 2012ची, डिझेलमध्ये आहे, VDI आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. 6,70,000 रुपये आपण सांगितलेले आहेत त्या गाडीचे, थोडेफार निगोशिएबल होईल त्या गाडीमध्ये पण.
चला, डिझेलमध्ये ERTIGA आहे. भरपूर लोकांची मागणी असते डिझेलमध्ये ERTIGA हवी आहे. आपल्याकडे आता डिझेलमध्ये ERTIGA आहे, ग्रे कलर आहे गाडीचा आणि एकदम छान आहे गाडी, स्क्रॅचलेस कुठल्याही प्रकारे गाडीला हे नाही आहे.
त्यानंतर लो बजेटला आणखी आपल्याकडे एक डिझायर आहे, 2010चं मॉडेल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, 2.50ला आपण ते कोट केलेले आहे, थोडेफार त्यात पण होईल कमी जास्ती.
चला, हे देखील, चला, हे देखील पाहू शकता सीडन सेगमेंटमध्ये बूट स्पेस जर पाहिलं तर या गाडीचा भरपूर आहे आणि एकदम छान गाडी आहे.
नीट ब्लूमध्ये गाडी आहे ती.
हे देखील पाहा लो बजेटमध्ये.
आणि यानंतर Swift एक आहे आपल्याकडे, 2015ची VDI आहे, व्हाईट कलरमध्ये आहे. 5,70,000 रुपये आपण कोट केलेले आहेत, त्यात पण थोडेफार कमी जास्त होतील. सिंगल ओनर गाडी आहे, 1.15च्या आसपास रनिंग आहे, कंपनी हिस्ट्रीमध्ये गाडी आहे.
चला, हे देखील पाहू शकता Swift आहे, ओल्ड लुकमध्ये गाडी आहे आणि गाडीची कंडिशन पाहिली तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता की गाडीची कंडिशन पण चांगली आहे आतून बाहेरून आणि टायर कंडिशन देखील खूप गुड आहे. हे देखील तुम्ही गाडी पाहू शकतात की.
यानंतर आपल्याकडं WagonR, Indica, Celerio, i20, Alto अशा बऱ्याच लो बजेटच्या गाड्या आहेत, पण आपल्या सर्वच एकदम या व्हिडिओमध्ये घेता येणार नाहीत. तरी सर्वांना माझी नम्र विनंती आहे, आपलं पुणे सातारा रोडला राव हॉस्पिटलसमोर तुळजाभवानी कार्स या नावाने माझं ऑफिस आहे. या ठिकाणी आपली विजिट दिली तर आपल्याला बराच स्टॉक बघायला भेटेल आणि पाडव्याच्या मुहूर्तावरती आम्ही बऱ्याच गाड्या मागवलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही येऊन जर विजिट केलं आणि तुम्हाला गाड्या पसंत पडतील.